तर नीलकमल बोटीचे मालक आणि जयंत पाटील या दोघांचीही प्रतिक्रिया आता आपण पाहिली. या अपघातामध्ये 80 प्रवासी या प्रवासी बोटीवरती प्रवास करत होते असं सांगितलं जात आहे. मात्र आता नेमके किती प्रवासी समुद्रामध्ये पडलेले आहेत याची माहिती सुद्धा हळूहळू समोर येते. यामध्ये 3 प्रवाशांचा मृत्यू झाल्याची सुद्धा माहिती समोर आलेली आहे. रेस्क्यू ऑपरेशन या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे. बोट दुर्घटनेमध्ये समुद्रामध्ये पडलेल्या सगळ्या प्रवाशांना, पर्यटकांना वाचवण्यासाठी कसोशीने प्रयत्न केले जात आहेत. नेव्हीच्या 11, मरीन पोलिसांच्या 3 बोटींच्या मदतीनं रेस्क्यू ऑपरेशन सुरू करण्यात आलंय. हेलिकॉप्टरची सुद्धा मदत घेतली जाते. कोस्ट गार्डची एक बोट शोधकार्यासाठी दाखल झालेली आहे. तर नेमका हा अपघात कसा झालेला आहे आपण जाणून घेऊयात. नेव्हीची बोट प्रवासी बोटीला धडकलेली आहे. बोटीवरती 80 प्रवासी असल्याची माहिती मिळतेय. नेव्हीच्या बोटीकडून प्रवासी बोटीला 3दा फेरी मारली गेली. त्यानंतर काही दूर नेव्हीची बोट गेली आणि पुन्हा धडक दिली. नेव्हीच्या बोटीनं धडक दिल्यानंतर प्रवासी बोटीचे तुकडे झाले आणि हे तुकडे झाल्यानंतर या बोटीमध्ये प्रवास करणारे प्रवासी समुद्रामध्ये पडले. त्यापैकी 3 जणांचा मृत्यू झालाय. 66 जणांना वाचवण्यात यश आलेलं आहे. 10 जणांचा शोध सुरू आहे. नेव्हीच्या बोटीची प्रवासी बोटीला धडक बसल्यानंतर या दुर्घटनेमध्ये 3 प्रवाशांचा मृत्यू झालेला आहे. 80 प्रवासी प्रवास करत असलेल्या बोटीमधल्या 66 जणांना वाचवण्यामध्ये यश आलेलं आहे. मात्र आता संध्याकाळची वेळ आहे, हळूहळू अंधार पडायला सुरुवात होईल आणि त्यामुळे लवकरात लवकर हे रेस्क्यू ऑपरेशन पूर्ण करण्याचा आणि समुद्रामध्ये पडलेल्या सगळ्या प्रवाशांना सुखरूप बाहेर काढण्याचा प्रयत्न केला जातोय. या अपघातानंतर अनेक प्रश्न सुद्धा उपस्थित झालेले आहेत. महत्त्वाचा प्रश्न हा आहे की या प्रवासी बोटीमध्ये नेमके किती प्रवासी भरण्याची क्षमता होती आणि क्षमतेनुसारच 80 प्रवासी घेऊन ही बोट जात होती का? नेव्हीच्या बोटीनं धडक दिली याचं नेमकं कारण काय, काय असं घडलेलं होतं की नेव्हीच्या बोटीची धडक या प्रवासी बोटीला बसलेली आहे? आणि यासोबतच हजारो पर्यटक रोज या ठिकाणाहून पर्यटन करत असतात, पर्यटनासाठी एलिफंटाकडे जात असतात, काही लोक JNPT कडे प्रवास करतात. मग या ठिकाणी ज्या बोटी पुरवल्या जातात, बोटींकडून पर्यटकांना जी सुविधा दिली जाते त्यासोबतच लाईफ जॅकेटची सुविधा आणि त्यांच्या सुरक्षेची काळजी सुद्धा तितक्या प्रमाणात घेतली जाते का, हा सुद्धा प्रश्न निर्माण झालेला आहे. महत्त्वाची बातमी आत्ताची आपण पाहतोय. गेटवेकडे एलिफंटाकडे जाणारी ही बोट होती आणि ही बोट समुद्रामध्ये नेव्हीच्या धडकेमुळे तुटली आणि यामध्ये 80 प्रवासी प्रवास करत होते जे समुद्रामध्ये पडले. या दुर्घटनेमध्ये तिघांचा मृत्यू झालाय. 66 जणांना यश आलेलं आहे वाचवण्यात, मात्र 10 जण अद्यापही बेपत्ता आहेत, त्यांचा शोध घेतला जातोय. गेटवेहून एलिफंटाकडे जाणारी ही बोट पाण्यामध्ये उलटलेली आहे आणि
देखो देखो, आराम से आराम से.
सध्या रेस्क्यू ऑपरेशन सुरू करण्यात आलेलं आहे. नेव्हीच्या 11 बोटी या रेस्क्यू ऑपरेशनमध्ये मदत करतात. यासोबतच हेलिकॉप्टरची सुद्धा मदत घेतली जाते. गेटवेहून एलिफंटाकडे जाणारी बोट उलटलेली आहे समुद्रामध्ये. गेटवे ऑफ इंडियाच्या जवळच समुद्रामध्ये ही दुर्घटना घडलेली आहे. जवळपास 80 प्रवासी या बोटीमध्ये प्रवास करत होते. बचाव पथक घटनास्थळी तत्काळ दाखल झालेलं आहे. रेस्क्यू ऑपरेशन सुरू झालंय. आतापर्यंत 3 जणांचा मृत्यू झालाय, 10 जणांचा शोध घेतला जातोय, 66 जणांना बाहेर काढण्यात यश आलेलं आहे. या घटनेची माहिती मिळताच तत्काळ प्रवास करणाऱ्यांच्या नातलगांनी सुद्धा या ठिकाणी धाव घेतलेली आहे आणि लवकरात लवकर त्यांचा शोध लावा, त्यांचा बचाव कार्य व्हावं यासाठी प्रयत्न केले जात आहेत. रेस्क्यू ऑपरेशन सुरू करण्यात आलेलं आहे. नौदलाच्या 11 बोटी, सागरी पोलिसांच्या 3 बोटी आणि तटरक्षक दलाची 1 बोट या ठिकाणी दाखल झाली आहे. रेस्क्यू ऑपरेशन सुरू करण्यात आलंय. हेलिकॉप्टरची मदत सुद्धा सर्च ऑपरेशनसाठी घेतली जाते. साधारण 3:15 वाजता ही बोट निघालेली होती. गेटवेहून एलिफंटाकडे ही बोट निघालेली होती. मात्र गेटवे ऑफ इंडियाच्या जवळच समुद्रामध्ये नेव्हीची बोट या बोटीला धडकली. यामध्ये 80 प्रवासी होते. बोट धडकल्यामुळे बोटीचे 2 तुकडे झाले आणि त्यानंतर प्रवासी समुद्रामध्ये कोसळले. यापैकी 66 जणांना आतापर्यंत वाचवण्यात यश आलेलं आहे. मात्र दुर्दैवाची गोष्ट म्हणजे या बोट दुर्घटनेमध्ये 3 प्रवाशांचा मृत्यू झालाय. विशाल माझे सहकारी आपल्याला या संदर्भातली प्रत्येक घडामोड आपल्यापर्यंत पोहोचवतायत. विशाल.